आ, नमस्कार आज जी पत्रकार परिषद झाली ही शेतकऱ्यांच्या बळकटीकरणासाठी आम्ही एक चळवळ सुरू केली आहे गावागावातील घराघरात जैविक शेती या चळवळीचं जे सुरुवात आम्ही करतो आहे त्याच्याबद्दल माहिती देणारी आम्ही एक आज प्रेस कॉन्फरन्स ठेवली होती ज्यामध्ये रुरल चेंबर ऑफ कॉमर्स ऑफ इंडिया यांनी एक जी चळव शे म्हणजे प्रत्येक खेळाखेड्यातील व्यावसायिकांना एक व्यापक व्यासपीठ देण्यासाठी जे कार्यरत करत आह का कार्य करत आहे कार्या आ, या कार्यामध्ये ऑरेंज सिटी नॅचरल्स या कंपनीने जे इन्व्हेन्शन केलं आहे जैविक शेतीसाठी काही प्रोडक्ट इन्व्हेंट केले आहे हे प्रोडक्ट शेतकऱ्यांच्या सेवेकरता त्यांनी वाहून दिलेले आहे या प्रोडक्टचं शेतकऱ्यांच्या सेवेसाठी ते कशा पद्धतीने वाहिले आहेत त्याबद्दल आपण आज चर्चा केली ज्यामध्ये ही कंपनी नो प्रॉफिट नो लॉस बेसिसवर शेतकऱ्यांना जैविक शेतीसंदर्भात प्रशिक्षण देऊन त्यांना जैविक शेती करण्यासाठी प्रवृत्त करणार आहे आणि जैविक शेती प्रवृत्त केल्यानंतर या जैविक शेतीचं प्रोडक्शन करणाऱ्या शेतकऱ्यांची एक साखळी तयार करून या साखळीच्या माध्यमातून जे ऑर्गेनिक फार्मिंग तयार होणारे ऑर्गेनिक प्रोडक्ट तयार होतील या ऑर्गेनिक प्रोडक्टला राष्ट्रीय लेवलला इन्स्पोर्ट क्वालिटी बनवून त्याला एक्सपोर्ट करण्यासाठीचं एक मोठं व्यापीठ तयार करण्याचं मानस आहे तर या, सा तो या सर्व चळवळीची माहिती देण्यासाठी आजची ही प्रेस कॉन्फरन्स आपण केली होती